हॅलो, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपल्या सगळ्यांचा आवडता सण म्हणजे गौरी गणपती. तर आता तो काहीच दिवसांवरती येऊन थांबलेला आहे आणि त्याच्याच खरेदीसाठी आम्ही निघालो आहे तुळशीबागेत. तुळशीबागेत गेलो आहे आणि दगडूशेठचं दर्शन घेणार नाही असं होऊ शकत नाही. सॅटर्डे असल्यामुळं खूप गर्दी होती मंदिरामध्ये आणि आम्ही मधलं काही शूट केलं नाही, कारण मूर्तीचं रंगकाम चालू होतं. सो छान मंदिरात दर्शन घेतलं आणि शॉपिंगला सुरुवात केली. पूर्ण तुळशीबाग नटलेली आहे मस्तपैकी डेकोरेशनच्या सामानांनी, लाईटिंगनी, फुलांच्या माळांनी आणि दगडूशेठ गणपतीचं डेकोरेशनचं काम पण सुरू झालेलं आहे. आणि अशा प्रकारचे छोटे मोठे स्टॉल, दुकान तुम्हाला तुळशीबागेत खूप भेटतील. आणि आम्ही फर्स्ट वडापावचा स्वाद घेतला आणि तिथून थोडीफार शॉपिंग स्टार्ट केली. त्याच्यानंतर गौरीसाठी खूप सारे दागिने यांचे पण स्टॉल आहेत. तुम्ही जर पुण्यात असाल किंवा तुमचे येण्याचं ट्राय करत असाल तर नक्कीच तुम्ही तुळशीबागेत या आणि शॉपिंग करा. तर हा आहे तुळशीबागेतला मानाचा गणपती. त्याचं दर्शन घेऊन आम्ही निघालो आमच्या पुढच्या खरेदीसाठी.
तर मी घेतलं गौरीसाठी मोत्याचे माळ, त्याच्यानंतर पोहेहार, त्याच्यानंतर दोन फुलांचे कुंडे आणि तोरण घेतलं आहे. तर तुम्हाला हे सगळं मी माझ्या गौरी गणपतीच्या व्लॉगमध्ये नक्कीच दाखवेल, तर त्याच्यासाठी स्टे
शॉपिंग करता करता म्हणलं थोडं पेटपूजा करून घ्यावी. तर आम्ही ट्राय केलं पुण्याची फेमस शेवपाव. तर ही डिश मी जेव्हा फर्स्ट टाईम पुण्यात आली होती 2019ला, तर तेव्हा हे मी बघितलं होतं आणि तेव्हा मी खाल्ल्यानंतर मला खरंच आवडलं. सोलापूरमध्ये सुद्धा खूप ठिकाणी शेवपाव मिळतो, पण त्याला पुण्यातल्या शेवपावसारखी टेस्ट नाही आहे. शेवपाव खायचं तर पुण्याचंच. आम्ही ऑर्डर केलं होतं नॉर्मल आणि चीज शेवपाव.
अख्खा दिवस विंटेज पुण्यामध्ये घालवल्यानंतर आम्ही गेलो कात्रजला. जन्माष्टमी जवळ येत होती, त्यामुळे आम्ही ठरवलं की आता इस्कॉनला जाऊया श्रीकृष्णांचे दर्शन घेण्यासाठी आणि आम्ही गेलो कात्रज इस्कॉनला. जन्माष्टमी अवघ्या 3 दिवसांवरती आल्यामुळे जय्यत तयारी इथे मंदिरामध्ये सुरू होती आणि सुट्टीचा दिवस असल्यामुळे गर्दी पण भरपूर होती.
कात्रजच्या इस्कॉनला मी फर्स्ट टाईमच भेट दिली होती. मंदिर परिसर एकदम भव्य आहे. हरे कृष्ण हरे रामाचा जप करत आम्ही दर्शन घेतलो आणि इथे पूर्ण मंदिर परिसरामध्ये जन्माष्टमीची तयारी एकदम जल्लोषात सुरू होती. एकीकडे फुलांची सजावट चालू होती तर दुसरीकडे भजन संगीत चालू होतं. प्रभूंचं दर्शन घेतलं आणि थोडा वेळ बसून नामस्मरण केलं. त्यानंतर प्रभूंच्या मंदिराच्याच पाठीमागे आहे बालाजीचं मंदिर. तिकडे आम्ही गेलो. तिकडे पण तयारी चालू होती, त्यामुळे बालाजींचं दर्शन काय झालं नाही, पण बाहेरूनच दर्शन घेऊन मग आम्ही रिटर्न आलो. मंदिराच्या परिसरामध्ये भगवद्गीता तसेच श्रीकृष्णांची मूर्ती याचे अनेक दुकाने आहेत. दर्शन करून मंदिर परिसर फिरून रिटर्न जाताना प्रसाद वाटप सुरू होता. सो आम्ही गेलो प्रसाद घेण्यासाठी आणि मला आठवतं मी फर्स्ट टाईम जेव्हा बेंगलोरच्या इस्कॉनला गेलो होतो तेव्हा तिथे पण प्रसाद होता आणि सेम तशीच टेस्ट याला पण होते. अतिशय रुचकर खिचडी संपून आम्ही घेतला मंदिराचा निरोप. तर असा होता आमचा पूर्ण दिवस. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. अशाच छोट्या मोठ्या मुवमेंटसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.